श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथील सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भामाठाणचे मुलामुलींचे गावातून प्रभात फेरी काढण्यात आली होती. भारत माता की जय, वंदे मातरम घोषणा करण्यात आली. प्रभात फेरीमध्ये लहान मुले व गावकऱ्यांनी सहभागी झाले होते. ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त तंटामुक्ती अध्यक्ष गंगाधर बनसोडे व भाऊसाहेब बनसोडे यांनी तिरंगा ध्वजाचे पूजन केले व विस्तार अधिकारी ठाकरे साहेब यांनी ध्वजारोहण केले. न्यू इंग्लिश स्कूल भामाठाण येथे उत्तमराव बनसोडे यांनी तिरंगा ध्वजाचे पूजन केले व सामाजिक कार्यकर्ते किशोरदादा बनसोडे यांनी तिरंगा ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भामाठाण येथे दिनकर पाटील बनसोडे व ग्रामसेवक प्रदीप आसने यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व टाहेरभाई जहागीरदार व सुनील बनसोडे यांनी तिरंगा ध्वजारोहणाचे पूजन केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गव्हर्नर भोसले व मुख्याध्यापक गायकवाड सर यांनी तिरंगा ध्वजारोहण केले व मराठी शाळेचे लहान मुले यांनी सुंदर भारूड सादर केले. कवायत संगीतवर डान्स सादर केले. या कार्यक्रमाला रमेश कुलकर्णी, निळे मॅडम, केदारी सर यांनी चांगले परिश्रम घेतले होते. गावकऱ्यांनी या कार्यक्रमाला चांगले प्रतिसाद दिले. हनुमान मुठे पाटील यांनी शाळेसाठी तेराशे रुपये दिले, तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गव्हर्नर भोसले व उपाध्यक्ष मुजीब काजी यांनी शाळा दोन हजार रुपयाचे फोटो भेट दिले व अनेक कार्यकर्ते यांनी शाळेसाठी बक्षिसे देण्यात आली. सर्वांचे दोन्ही शाळेच्या वतीने आभार मानले. उपस्थित कार्यकर्ते किशोरदादा बनसोडे मित्रमंडळ व पोलीस पाटील मधुकर बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक प्रदीप आसने, दिनकर पाटील बनसोडे, ताहेरभाई जहागीरदार, सुनील बनसोडे, सोसायटीचे चेअरमन गोकुळ बनसोडे, हनुमान मुठे, पत्रकार राजूभाई काजी, सार्वमत पत्रकार संदीप बनसोडे व अनेक कार्यकर्ते गावकरी उपस्थित होते.